नमस्कार, आज आपण टाकळी परिसरामध्ये एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आपण त्यांना आपण सरांना सॉईल केअर आणि सनगार्ड हे सनेज कंपनीचे दोन प्रॉडक्ट दिले होते, तर त्या प्रॉडक्टचा सरांना काय रिझल्ट आला आपण सरांकडून जाणून घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विकास बाप्पू गावडे,
विकास बाप्पू गावडे. एरिया कुठला सर? हा
टाकळे हाजी.
टाकळ्याची परिसरामध्ये आहे. तर साधारणपणे आपण तुम्हाला सॉईल केअर दिलं तर ऊस लागवडीनंतर किती दिवसांनी नंतर आपण सॉईल केअर आणि सनगार्ड हे ऊसासाठी सोडलं होतं?
हो, टाकळे. अं, लागवडीनंतर एक पंधरा दिवसानंतर आपण याला वापरलं होतं ऊसासाठी.
पंधरा दिवसानंतर पाण्यातून सोडलं होतं.
हो, पाण्यातून सोडलं.
बरं, ओके. तर त्याचा काय परिणाम झाला आणि तुम्ही आतापर्यंत हे ऊस जे पाहताय याला खतं काय वापरली?
त्याचा परिणाम असा झाला का जे फुटवे व्हायचे ते एका जवळजवळ एकाच को याला कोंबाला पंधरा ते सोळा फुटवे झाले.
हा, आपण पाहू शकतो याला कमीत कमी पंधरा ते सोळा फुटवे आहेत.
आणि
बरोबर. हा,
आणि आतापर्यंत मी त्याला काहीच खत वापरलेलं नाही. फक्त कोंबड खत पहिलं एक दोन महिन्याचा ऊस झाल्याच्या नंतर, दोन अडीच महिन्याचा ऊस झाल्याच्या नंतर अर्धी ट्रॉली दोन एकरासाठी वापरली. आणि ऊसाची सरी फोडल्याच्या नंतर एक ट्रॉली कोंबड खताची पुन्हा दोन एकरासाठी वापरली.
दोन एकरासाठी म्हणजे आजपर्यंत आपण पाहू शकतो सरांनी हे ऊस किती महिन्याचा आहे सर आज?
तर हा ऊस आहे आठ महिन्याचा.
आठ महिन्याचा. सर आपण याची कांडी मोजू किती किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. आज हा आठ महिन्याचा ऊस आहे आणि सरांनी रासायनिक खताचा एकही दाणा न टाकता फक्त कोंबड खत आणि सॉईल केअर आणि सनगार्ड अशी दोन प्रोडक्ट वापरलेली आहे सरांनी. तर आज याला सॉईल केअर आणि सनगार्डचा रिझल्ट सरांना दिसतोय. आज आज हा ऊस आहे आठ महिन्याचा ऊस सोळा कांड्यावरती. पूर्ण क्षेत्र दाखवा सर, ही सोळा दोन एकर क्षेत्र आहे आणि आज सोळा कांड्यावरती ऊस आहे, कुठेही पाहू शकता. सर इकडे घ्या. ओके, तर आज तुम्ही समाधानी आहे सर हे वापरून?
हो, मी माझ्या पंधरा वर्षाच्या शेतीच्या अनुभवामध्ये असा रिझल्ट कोणत्याच औषधांचा बघितलाही नाही.
हा,
रासायनिक नाही बघितला नाही, ऑर्गॅनिक बघितला नाही.
बघितलं नाही. ओके ओके,
एवढा रिझल्ट या औषधांमध्ये मी बघितलेला आहे.
जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. तर तुम्ही या आजूबाजूचे जे शेतकरी तुमचे ऊस पिकवणारे असतील, डाळिंब पिकवणारे, यांना काय सजेशन द्याल भाऊ?
हो, त्यांनी नक्कीच वापरलं पाहिजे आणि खरंच फायदेशीर आणि तुमचं भांडवल कमी लागतं आणि दुसरी गोष्ट अशी का तुमचं उत्पन्न जास्त वाढतंय.
हा,
हे हे नक्कीच शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
बरं. आता भांडवलाचा जर विचार केला तर आपण सरांना फक्त एकरासाठी एक सॉईल केअर.